संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या सोलापुरातील पालखी मार्गावर असलेल्या खड्ड्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने भैया चौकात आंदोलन करण्यात आले. पालखी मार्गावर पालिकेने न बुजवलेल्या खड्ड्याच्या बाजूला बसून राष्ट्रवादी युवकच्या कार्यकर्त्यांनी टाळ मृदुंगावर ज्ञानबा तुकारामचा जयघोष केला. शेकडो किलोमीटर चालून संत गजानन महाराजांची पालखी शनिवारी सोलापुरात प्रवेश करणार आहे. असे असतानाही या पालखी मार्गावर असणारे खड्डे अद्यापही बुजवलेले नाहीत. त्यामुळे संतापलेल्या राष्ट्रवादीच्या युवक पदाधिकाऱ्यांनी भैया चौक येथे रस्त्यावरील खड्ड्यात बसून भजन करत महानगरपालिकेचा निषेध नोंदवला आहे.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र महाराष्ट्राचं वारकऱ्याचं आम्हा सगळ्यांचं एक आराध्य दैवत म्हणून आज या ठिकाणी प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये पुण्यातली ज्या पद्धतीची वारकऱ्यांची दिंडी मार्गस्थ होत असते त्याच पद्धतीने शेगाव मार्गे येणारी जी दिंडी जी आहे ती सोलापूर मार्गाहून पंढरपूरकडे प्रस्थान होत असते. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, ते आपापल्या पद्धतीने आपापल्या परि परिचयाने स्वच्छतेचं काम करतायत. परंतु माझी त्यांना एक विनंती माझी विनंती अशी राहील की सोलापूर शहरातून दिंडी मार्गात मार्गस्थ होत असताना, वारकरी लोक मार्गस्थ होत असताना ते वेगवेगळे नृत्य, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम ते रस्त्यावर घेत असतात. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीची खड्डे बुजवण्याची यंत्रणा ही सक्षम फेल गेलेली आहे. मला असं वाटतंय की सोलापूर महानगरपालिकेकडे डांबराचा तुटवडा निर्माण झालाय की काय, अशी एक परिस्थिती या सोलापूर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, मंत्री मंत्रीगण हे चांगल्या पद्धतीचं काम आपल्या पद्धतीने जबाबदारीने पार पाडत आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त सचिन ओंबासे हे फक्त कागदावर रेगोटा ओढण्याचे काम करतायत. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सोलापूर शहरामध्ये फेरफटका मारण्याची वेळ त्यांच्याकडे नाहीये का अशी दिसतंय. खालचा जो अधिकारी जे आहे तो अधिकारी सोलापूर शहरामध्ये रस्ते बुजवण्याचं काम कशा पद्धतीने करताय हे त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलं गेलं पाहिजे. गेल्या दोन ते चार दिवसापासून आम्ही बघतोय सोलापूर शहरातील डांबराची रस्त्यामध्ये खड्डे अशा पद्धतीने पडलेत की एका डबक्यामध्ये एक मुलगा त्या ठिकाणी बसू शकतो अशा पद्धतीची अवस्था सोलापूर शहरामध्ये झालेली आहे. परंतु त्यांची भूमिका फक्त त्या खड्ड्यामध्ये माती आणणे आणि दगडा टाकून बुजवण्याचं काम चालू आहे. मला त्यांना सांगायचं आहे की हा पावसाळा चालू आहे, सोलापूर शहरामध्ये दोन दिवसाआड तीन दिवसाआड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. समजा आता तीस तारखेला ती दोन तीन दिवसामध्ये वारकर वारकऱ्यांची दिंडी या सोलापूर शहरामध्ये येते, त्याच्या त्याच्या अगोदर जर पाऊस पडला आणि ती माती वाहून गेली तर जसेच्या तसे खड्डे दिसतील. म्हणून सोलापूर महानगरपालिका कुठेतरी जागी झाली पाहिजे. वारकरी लोकांच्या बाबतीमध्ये एक आत्मीयतेचा विषय, एक अस्मितेचा विषय आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे अनोखं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलोय, कारण की जेणेकरून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यांच्या त्यांना कुठेतरी जाग यावी आणि ते चांगल्या चांगल्या पद्धतीने ह्या सोलापूर शहरातील रस्त्यावर एक फील्ड पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने काम करावं, हेच आमची माफक अपेक्षा आहे.
तुम्ही अं, महायुतीमधले घटक पक्षातले अं, कार्यकर्ते, पदाधिकारी आहात.
सत्तेमधले पदाधिकारी आहेत तुम्ही तुम्ही काय आहे?
आम्ही आम्ही सत्तेमधले घटक पक्षाचे घटक पक्षातला
काय ही वेळ का आली तुम्हाला?
दादाचं दादा दुर्लक्ष आहे का शहराकडे, सोलापूर शहराकडे?
एक आम्ही महत्वाचा गट आहे. तसं म्हणता येणार नाही की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री चांगल्या पद्धतीचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये करतायत. वारकऱ्याच्या बाबतीमध्ये मी देखील तुम्हाला माहित आहे की महत्वाचे निर्णय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय एकनाथभाईजी शिंदे यांच्या माध्यमातून झालेले आहेत. परंतु प्रत्येक सोला प्रत्येक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करण्याची प्रशासन यंत्रणा राबवण्याचं काम ही जिल्हाधिकाऱ्यांचं आहे, महानगरपालिका आयुक्तांचं आहे, त्यानंतर शिवलोकांचं आहे. परंतु त्यांनी कुठंतरी या ठिकाणी त्यांची फील्ड कुठंतरी कमी पडलेली असं दिसतंय. म्हणून या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे राजकारण न करता वारकऱ्यांचे आम्ही सेवक आहोत. वारकऱ्यांच्या पायाला, वारकऱ्यांच्या ह्या माझ्या विठू माऊलीला कुठे कशाही पद्धतीची इजा होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही लक्षवेधी आंदोलन केलेलं आहोत.
नाही तर आता नाही झालं तर काय पुढं?
आता त्यांना विठ्ठल त्यांच्या पद्धतीने सूडबुद्धी देईल. नाही झालं तर वार आता तीस तारखेला जर दिंडी या ठिकाणी प्रस्थान होईल, त्याच्यानंतर सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने फैलावर घ्यायचं, त्यांच्या त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करायचं, त्यानंतर आम्ही वर्षभर त्यांच्या हातून मागे लागू. ते काय ते कुठं वाचणार नाहीयेत. हा अजितदादांचा कार्यकर्ता आहे. अजितदादांना तुम्हाला माहित आहे, अजितदादा अजितदादा हे शिस्तीचे उपमुख्यमंत्री आहेत. अजितदादांसमोर कामाचं काम चुकारपणा चालत नाही. तसेच आम्ही कार्यकर्ते आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जर जाग येत नसेल तर त्यांना वट्टेवर आणण्याचं काम आम्ही करू शकतो.